नेर तालुक्यात मागील दोन दिवसापासून वीज वितरण कंपनी रात्री अकरा ते दीड या कालावधीत होत असलेल्या लोड शेडिंगमुळे थकून भागून आलेला शेतकरी, व्यापारी नऊ ते दहाच्या दरम्यान झोपतात व अकरा वाजता लोड शेडिंगच्या नावाखाली लाईन बंद करून पुन्हा दीड वाजता लाईन सुरू करत असल्यामुळे शेतकरी व व्यापारी यांची झोपच उडाली आहे. त्यामुळे हे लोड शेडिंग मध्यरात्री न करता दिवसा केव्हाही करा असे निवेदन वीज वितरण कंपनीचे अभियंता रितेश पोयम यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी बाळासाहेब कठाळे, प्रफुल्ल गणोरकर, प्रवीण खोब्रागडे, सोनू बागट, गौरव साखरे, अमोल मसराम, सुभाष मस्के, भीमराव आडे व अन्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रभारी क उपकार्यकारी अभियंता नेर, महावितरण नेर. आज महार महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे नेर तालुका अध्यक्ष श्री बाळासाहेब कठाळे यांच्यातर्फे रात्री अकरा ते दोन होत असलेल्या लोडशेडिंगबाबत बंद करण्याबाबत निवेदन प्राप्त झाले. याबाबत मी एवढंच सांगू शकतो की सदर लोडशेडिंग हे इमर्जन्सी लोड शेडिंग म्हणून वरिष्ठ सबस्टेशनकडून आपल्याला कळवण्यात येत आहे आणि फोनद्वारे मेसेज आल्यानंतरच ते आपण बंद करू शकत आहोत आणि त्यांचा फोन आल्यानंतरच ते चालू करण्यात येत आहे. यात सगळ्यांची आबाळ होत आहे हे मान्य आहे, परंतु यात डिसिजन घेणं किंवा कुठलाही निर्णय देण्याची क्षमता आमच्या या कार्यालयाची नसल्याकारणाने सदर निवेदन आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पुढील कारवाईसाठी सादर करीत आहोत.
वीज वितरण कंपनीद्वारे मागील काही दिवसापासून रात्री साडे अकरा ते साधारणतः दोन वाजेपर्यंत रात्रीचं लोडशेडिंग सुरू केलेलं आहे. त्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही अ, अभियंता मा वीज वितरण कंपनी यांना निवेदन दिलेले आहे की रात्रीचं होणारं लोडशेडिंग हे अतिशय अ, अयोग्य असून यामुळे सर्वसामान्य जनतेला अतोनात अ, त्रास होत आहे. अ, शेतकरी, शेतमजूर दिवसभर काम करून थकून भागून आपल्या घरी आल्यानंतर कुठेतरी निवांत झोप झोप घेतो. त्याच क्षणी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान अचानक लाईन चालली जाते आणि त्याचा झोपेचा खोळंबा होतो. लहान लहान मुलं झोपेतून जागा होत जागे होतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्यावरही मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होते. असे होत असताना कुठेतरी शासन म्हणा किंवा एम एस सी बीचा एक भोंगळ कारभार या ठिकाणी म्हणावा लागेल की आजपर्यंतच्या इतिहासात कधीही अर्ध्या रात्रीचं लोडशेडिंग मी आतापर्यंत तरी पाहिलेलं नाही. अशा या अनागोंदी कारभाराला कुठंतरी आळा बसला पाहिजे. या निमित्तानं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले व ही मागणी पूर्ण न झाल्यास याहीपेक्षा एक मोठा आक्रमक आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा या या निमित्ताने येथे देण्यात आला.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.